Bhumika. Yashvantrao Chavan. विविध प्रसंगी केलेली भाषणं, लिहिलेले लेख आणि दिलेल्या मुलाखती यातून राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रश्नांसंबंधी यशवंतराव चव्हाण यांनी व्यक्त केलेले विचार. भूमिका. भाग 1. संसदीय लोकशाही आणि प्रत्यक्ष आंदोलन. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना Harold Laski Institute of Political Science, Ahmedabad या संस्थेत 27 जानेवारी 1961 साली दिलेल्या ग. वा. मावळणकर स्मारक व्याख्यानाच्या आधारे. मी स्वतःला महात्मा गांधींचा एक नम्र अनुयायी मानतो. अर्थात महात्माजींचे सर्व विचार मी आत्मसात केलेले आहेत असा दावा मी करू शकत नाही, याची मलाही जाणीव आहे. 1942 मधील स्वातंत्र्य आंदोलनाच्या काळात महात्माजींनी घातलेल्या अटीचा भंग ज्या व्यक्तींनी केला त्यापैकी मीही एक होतो. त्यावेळी पोलीस माझ्या शोधात होते, मी भूमिगत झालो होतो आणि मला पकडून देण्यासाठी इंग्रज सरकारनं बक्षीस जाहीर केलं होतं. अगदी अलीकडेच मला एका प्रख्यात पत्रकारानं विचारलं, ज्या व्यक्तीनं 1942च्या आंदोलनात भाग घेतला होता त्यानं आता गृहमंत्री झाल्यावर आंदोलनाचा मार्ग अमान्य समजावा का? मी म्हटलं, तुम्हाला अपेक्षित असलेला माणूस मीच आहे. मी माझ्या मतांशी प्रामाणिक आहे. आजही पुन्हा त्यावेळची परिस्थिती देशात उद्भवली आणि कोणत्याही लोकशाही मार्गानं सरकार बदलता येणार नाही अशी जर माझी खात्री झाली तर मी 1942 मध्ये जे काम केलं तसंच पुन्हाही करीन. त्यावेळी मी जे काही केलं त्याचा मला मुळीच पश्चात्ताप होत नाही. गांधीजी सांगत असलेल्या मार्गानं आपण जाऊ शकलो नाही याची खंत मात्र जरूर आहे, पण ते दुःख वेगळ्या प्रकारचं आहे. भारताच्या स्वातंत्र्यावर गदा आली तर एक स्वाभिमानी भारतीय नागरिक म्हणून मी माझी जबाबदारी 1942 मधल्या निर्धारापेक्षाही अधिक कसोशीनं पार पाडायला मुळीच कचरणार नाही. परंतु आता आपण संसदीय लोकशाही स्वीकारलेली आहे आणि म्हणून संसदीय लोकशाहीमधील प्रत्यक्ष आंदोलनाच्या मर्यादा आपण समजून घेतल्या पाहिजेत. कोणताही सिद्धांत परिस्थिती निरपेक्ष नसतो. कोणताही राजकीय किंवा आर्थिक सिद्धांत कोणत्या परिस्थितीत अनुसरला जात आहे हे अत्यंत महत्त्वाचं असतं.
म्हणून भारताच्या आजच्या परिस्थितीत कोणतं तत्व वा सिद्धांत स्वीकारायचा याचा विचार व्हायला हवा असं मी मानतो. संसदीय लोकशाहीची काही वैशिष्ट्ये आहेत. पहिली विशेषता ही की संसदीय लोकशाहीत कायद्याचं राज्य असतं. दुसरं असं की या लोकशाहीत विशिष्ट कालावधीनंतर प्रौढ मताधिकाराच्या तत्वावर निवडणुका होत असतात. आणखी महत्त्वाची विशेषता ही की संसदीय लोकशाहीत जनतेला विचार स्वातंत्र्य, सभा स्वातंत्र्य असे काही मूलभूत अधिकार असतात. या मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्यासाठी स्वतंत्र न्यायसंस्था असते. संसदीय लोकशाहीमध्ये सरकार बदलता येतं. एका निवडणुकीत बहुमत मिळवलेला पक्ष पुढच्या निवडणुकीत पराभूत होऊ शकतो. विधिमंडळात वा संसदेत निवडून जायची कोणत्याही व्यक्तीला मुभा असते. ज्या व्यक्तीचं बहुमत होतं त्याचं सरकार अधिकारावर येतं. सर्व प्रौढ नागरिक मतदान करू शकत असल्यामुळे त्यांना पाहिजे तसं सरकार अस्तित्वात येऊ शकतं. मतदारावर कोणतंही दडपण येऊ नये म्हणून मतदान गुप्त पद्धतीनं होतं. या सर्व गोष्टी ध्यानात घेतल्या म्हणजे संसदीय लोकशाहीत मतपरिवर्तनाला भरपूर वाव असतो हे स्पष्ट होतं. ज्या प्रकारच्या संसदीय लोकशाहीचा भारतामध्ये प्रयोग होत आहे तो साऱ्या जगाच्या इतिहासात अपूर्व आहे असं मला वाटतं आणि या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटतो. मग प्रश्न असा निर्माण होतो की या अशा लोकशाहीमध्ये प्रत्यक्ष आंदोलनाला स्थान असावं.
Sample complete. Ready to continue?